नमस्कार मित्रांनो, StockFinity मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज अ, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे की तुमची CAPITAL सेव्हिंग आहे, CAPITAL सेव्हिंग्स तुमची किती महत्त्वाची असते किंवा अ, जर एखादा ट्रेड तुमचा सुटला किंवा जर एखादा ट्रेड अ, तुमचा मिस झाला आहे तर त्याच्या अ, त्याबद्दल रिग्रेट न करता त्या दिवशी जर तुम्ही ट्रेडिंग अवॉइड केली तर तुमची CAPITAL जी असते ती सेव्ह होते. तर याचं उदाहरण मी तुम्हाला आज दाखवतो. तर याच्यामध्ये आज जर पाहिलं तर आज मार्केट जो होता तो जवळजवळ फ्लॅट टू थोडासा गॅप अप ओपन झाला होता आणि इथे आज माझा जो व्ह्यू होता तो माझा व्ह्यू इथे क्लिअर होता की हे जे इथे फोर्टी सेवन थाउजंड म्हणजे सत्तेचाळीस हजार ला ज्यांनी कॉल राईट करून ठेवला असेल, म्हणजे जे इथे सेलर्स असतील, हे सेलर्स जे आहेत ते मार्केट इथे थोडासा पॉझिटिव्ह आणि गॅप अप ओपन झाल्यामुळे तर ह्या सेलर्सला इझिली टार्गेट करता येऊ शकत होतं. म्हणजे इथे जर आपण पाहिलं तर हे बघा, ही जी हे जे सेलर्स होते म्हणजे हे जे सेलर्स इथे बसले होते यांना आपण इझिली टार्गेट करू शकत होतो. का? कारण मार्केट ऑलमोस्ट इथे ओपन झालं होतं आणि हे सेलर जवळ होते. जसं मी कालच्या उदा कालच्या माझ्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की जर मला अप्पर साईडचे सेलर्स जे आहेत त्या ते जवळ असल्यामुळे मी काल इथे बाईंग साईडची पोझिशन जी होती ती एक्झिक्यूट केली आणि एक्झॅक्टली मला तिथे साधारण एक शंभर पॉईंटचा मोमेंटम मी कॅप्चर केला होता. तिथे सेम कंडिशन जी होती ती इथे होती. तर इथे जे होतं मार्केट आज इथे नऊशेच्या जवळपास ओपन झाला होता आणि नऊशेच्या जवळपास ओपन झाल्यामुळे काय होतं ना की इथे जे सत्तेचाळीस हजारावर जे इथे सेलर्स बसलेले होते तर ह्या सेलर्सला टार्गेट करणं आपल्याला इझी जाणार होतं. म्हणून माझा जो व्ह्यू होता तो होता की इथे सत्तेचाळीस हजाराचा कॉल ऑप्शन किंवा सत शेहेचाळीस हजार नऊशेचा कॉल ऑप्शन जो आपल्या प्री आपल्या प्रीमियम प्रमाणे आपल्याला कम्फर्टेबल असेल तो मी इथे ऑप्शन घेणार होतो. आणि जो माझा टार्गेट होता तो होता साधारण सत्तेचाळीस हजार शंभर पर्यंत. आता सत्तेचाळीस हजार शंभर पर्यंत का? तर ज्या लोकांनी सत्तेचाळीस हजाराचा कॉल राईट करून ठेवला असेल ऑब्व्हियसली त्यांचे स्टॉप लॉस कुठे असतील, एक तर सत्तेचाळीस हजार पन्नास किंवा सत्तेचाळीस हजार शंभर, म्हणजे पन्नास ते शंभर पॉईंट्सचा स्टॉप लॉस आपण कन्सिडर करून चालायचा. कारण जे छोटे ट्रेडर असतात म्हणजे जे रिटेलर ट्रेडर असतात त्यांचा पन्नास साठ पॉईंटचा स्टॉप लॉस असतो आणि जे मोठे ऑप्शन रायटर्स असतात किंवा जे मोठे ट्रेडर्स असतात त्यांचा शंभर दीडशे पॉईंटचा स्टॉप लॉस असतोय. सो मिनिमम शंभर पॉईंटचा स्टॉप लॉस आपण कन्सिडर करून चालतो आणि त्यामुळे माझा टार्गेट होता इथे सत्तेचाळीस हजार शंभर पर्यंत जे आहे ते मार्केट इथे जाऊ शकते. आणि इथे जर तुम्ही आता पाहिलं हे बघा, इथे साधारण इथे माझी एंट्री झाली असती किंवा या जवळपास शेहेचाळीस हजार नऊशे नऊशे पन्नासच्या जवळपास माझी एंट्री होती आणि माझा जो टार्गेट होता तो साधारण सत्तेचाळीस हजार शंभरच्या जवळपास माझा टार्गेट होता. म्हणजे इथून जर पाहिलं तर साधारण शंभर ते एकशे वीस पॉईंटची मुवमेंट जी होती ती मला इथे कॅप्चर करायची होती. बट अनफॉर्च्युनेटली म्हणा, फॉर्च्युनेटली म्हणा, मी सिस्टीम समोर नव्हतो, मी थोड्या कामानिमित्त बाहेर होतो, त्यामुळे मला मार्केटवर म्हणजे बघता आलं नाही किंवा मला मार्केट ओपन करून चेक नाही करता आलं. आणि आत्ता मी जस्ट आलोय, तर आत्ता जो आहे तो ऑलरेडी मोमेंटम आहे तो निघून गेलाय. त्यामुळे काय ना की आत्ता मी ट्रेड करणार नाहीये, कारण जो माझा सेटअप होता की जी माझी सायकोलॉजी होती, म्हणजे ह्या ट्रेडमध्ये मी कॉन्फिडंटली इथे ट्रेड करू शकत होतो, कारण इथे मला कॉन्फिडन्स होता की सेलर्सला टार्गेट करण्यासाठी आपण कॉल साईडचा ऑप्शन जो आहे तो बाय करू शकतोय आणि इथे शंभर ते एकशे वीस पॉईंटचा मुवमेंट मी कॅप्चर करू शकतोय. पण इथे कसं आहे ना की प्रत्येक डीपला मी इथे हा विचार नाही करू शकत की इथून आता मार्केट परत वर जाईल, परत खाली येईल, परत वर जाईल, कदाचित होऊ शकतं, बट तो माझा सेटअप नाहीये, माझी सायकोलॉजी नाहीये. त्यामुळे मी आज जी आहे ती ट्रेडिंग करणार नाहीये. आत्ता मी इथे तुम्हाला दाखवतोय की मी माझा जो ऑप्शन आहे ऑप्शन ट्रेडिंग डिसेबल करण्याचा, तर तो ऑप्शन मी इथे बंद करून देणार आहे. कारण काय ना की त्याच्यासाठी माझी म्हणजे मला रिग्रेट नाहीये, कारण का की सपोज माझा माझी सायकोलॉजी नाही बनत आहे किंवा माझा ट्रेड सेटअप नाही बनत आहे, तर मी तो ट्रेड नाही केला किंवा काही कामानिमित्त आपण म्हणजे पर्सनल काही असू शकते, काही कारणास्तव आपण ट्रेड नाही केला, तर तो रिग्रेट नाही ठेवायचा. उलट असं कन्सिडर करायचं पॉझिटिव्ह वेमध्ये की आजची माझी CAPITAL सेव्ह झाली, माझं मला प्रॉफिट झाला असता हा भाग विचार नाही करायचा. नेहमी हा विचार करायचा जर सपोज माझा डिसिजन रॉंग झाला असता तर माझा आजचा आजची जे आजचा जो माझा लॉस होता तो माझा लॉस जो आहे तो सेव्ह झालाय, ती मा तेवढी CAPITAL माझी वाचली आहे, उद्या ट्रेड करू आपण. कारण काय ना की तुमचं CAPITAL save करणं सर्वात महत्त्वाचं. जर तुमच्या हातात CAPITAL असेल तर तुम्ही पुढची दहा वर्ष सलग ट्रेडिंग करू शकताय, पण जर तुमची CAPITAL दहा दिवसात संपली असेल तर तुमचा कितीही सेटअप असू द्या, तुम्ही कितीही कॉन्फिडंट असू द्या, तुमची सायकोलॉजी कितीही असू द्या, तुमच्याकडे जर कॅपिटलच नसेल तर तुम्ही ट्रेडिंग कुठं करणार? कारण ट्रेडिंग ही लाईफ टाईम सुरू असणार आहे, आपण असो वा नसो ट्रेडिंग सुरू असणार आहे, बट तुमच्याकडे CAPITAL असणं गरजेचं आहे. त्यामुळे मी आज ट्रेडिंग, आता माझा सेटअप तर गेलाय, माझं हे पण गेलंय, मोमेंटम जो मला कॅप्चर करायचा होता तोही गेलाय, तर मी आज ट्रेडिंग करणार नाहीये. मी तुम्हाला इथे दाखवतो, हे बघा, इथे मी माझा एन एस सीचा जो future future and option trading आहे तो सेगमेंट मी इथे बंद करतोय. आता डिॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की हा रात्री दहा नंतर, आता आत्ता जो टायमिंग असेल त्याच्या बारा तासानंतर तो ॲक्टिवेट होईल. म्हणजे आता जवळजवळ दहा वाजून बत्तीस मिनिटं झालेत. तर हा आज हे बघा, आता रात्री बावीस एकतीस म्हणजे साधारण रात्री दहा वाजून एकतीस मिनिटांनी हा ऑप्शन जो आहे तो ॲक्टिवेट होईल. आता डिॲक्टिवेट होणार आहे. म्हणजे काय की मी माझ्या इमोशनवर तेवढा कंट्रोल ठेवू शकतोय किंवा ठेवलाय की हा ठीक आहे, आजचा माझा ट्रेड सुटला तर जाऊ द्या, काही अडचण नाहीये, काही इश्यू नाहीये, उद्या ट्रेड करू शकतोय. तर CAPITAL सेव्ह करणं हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि इथे ज्या पद्धतीने मी म्हटलं की मार्केट कदाचित होऊ शकतंय की एक खाली रिट्रेसमेंट करत परत परत वर जाईल, कारण इथे काय झालंय ना की बऱ्याच लोकांनी इथे रेंज ट्रेड करण्यासाठी बरेच लोक इथे थांबले. हा रेंजचा ब्रेकआउट झाल्यामुळे इथून बघा जर तुम्ही पाहिलं तर साधारण ह्या रेंजचा ब्रेकआउट जो आहे, हे बघा हा जो मी इथे बॉक्स तुम्हाला इथे बनवून दाखवलाय, तर इथे या रेक्टँगलमध्ये जर पाहिलं तर हे बघा इथे तुम्हाला एक्झॅक्टली या रेंजचा ब्रेकआउट बघायला मिळतोय, जो की साधारण सत्तेचाळीस हजाराच्या शेहेचाळीस हजार नऊशे एक्क्याण्णव ते <clears throat> शेहेचाळीस हजार पाचशे वीस, म्हणजे हा जो एक रेक्टँगल बॉक्स आहे याच्या बाहेर ब्रेकआउट ऑलरेडी मार्केटनं दिलेला आहे. त्यामुळे इथे काय होणार की बऱ्याच लोक पोझिशनल ट्रेडर जे आहेत ते इथे ऍक्टिव्हेट होतील, बट आपण पोझिशनल ट्रेडिंग नाही करत, मी एस एल हंटिंगला प्रेफरन्स देतो. त्यामुळे माझा जो सेटअप होता तो सकाळीच बनला होता. तर या अशा पद्धतीने मी माझा जो ट्रेडिंग सेगमेंट आहे तो डिॲक्टिवेट केला आहे, जेणेकरून की मला ओव्हर ट्रेडिंग होणार नाही किंवा माझ्या इमोशन कंट्रोल होतील आणि माझी CAPITAL सेव्ह होण्यास मदत होईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एक मिनिट, मी तुम्हाला माझ्या पोझिशन्सही दाखवून देतो. हे बघा, मी कुठल्याही प्रकारची पोझिशन जी आहे ती आज घेतलेली नाहीये. इथे ऑर्डर्समध्ये पाहिलं तर हे बघा कुठल्याही प्रकारची माझी ऑर्डर आजच्या आज नाहीये. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा आणि जेवढं शक्य होईल तेवढं ओव्हर ट्रेडिंगपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.